नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनुभवी आणि वयस्कर लोक सांगतात की लहान मुलांचे कपडे रात्री बाहेर का वाळू नयेत. ही केवळ एक परंपरा नाही, तर त्यामागे वैज्ञानिक आणि धार्मिक कारण देखील आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वास्तू विज्ञान आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार रात्री बाहेर कपडे धुवू नयेत आणि जरी धुतले तरी रात्री वाळू नयेत, विशेषतः लहान मुलांचे कपडे. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी बाहेरील वातावरणात नकारात्मक ऊर्जा संचारते, ज्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा कपड्यांमध्ये प्रवेश करू शकते. हे मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. तसेच धार्मिक श्रद्धानुसार उन्हात वाळवलेले कपडे शुद्ध आणि स्वच्छ असतात आणि रात्री वाळवलेले कपडे शुद्ध मानले जात नाहीत. रात्री लहान मुलांचे कपडे वाळवण्याशी संबंधित अनेक परंपरा आणि श्रद्धा आहे. या श्रद्धांचा आधार वैज्ञानिक, वास्तू आणि धार्मिक कारणांशीही संबंधित आहे. वयस्कर लोक म्हणतात की कपडे उन्हात वाळवले नसले तरी ते संध्याकाळ परत आणावेत, जे कुठेतरी आपल्या धार्मिक श्रद्धेशी जोडलेलं आहे. त्यांचा असाही विश्वास आहे की रात्री लहान मुलांचे कपडे बाहेर ठेवल्याने दुष्ट वाईट शक्ती त्यांचा वापर करू शकतात, जे मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. तसेच त्यांचा असा विश्वास आहे की स्वच्छ आणि शुद्ध कपडे उन्हात वाळवल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो, पण जेव्हा कपडे रात्री वाळवण्यासाठी बाहेर ठेवले जातात तेव्हा त्यांच्या शुद्धतेवर परिणाम होऊ शकतो. विज्ञानानुसार रात्री बाहेर वाळवलेले कपडे ओले होतात, त्यामुळे जे व्यवस्थित वाळतही नाहीत. बऱ्याच वेळा यामुळे बॅक्टेरिया, विषाणू आणि बुरशी कपड्यांमध्ये प्रवेश करू शकतात. हे आपल्याला मुलांच्या त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी चांगले मानलं जात नाही. तसेच रात्रीच्या वेळी कीटक, डास किंवा इतर हानिकारक कीटक कपड्यांमध्ये येतात, ज्यामुळे कपड्यांवर अंडी किंवा घाण राहू शकते, ज्यामुळे मुलांना ॲलर्जी किंवा त्वचेशी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. काय करणे योग्य आहे? मुलांचे कपडे नेहमी उन्हात वाळवा, जेणेकरून ते पूर्णपणे वाळतील आणि जंतू नष्ट होतील. जर दिवसा कपडे वाळवणे शक्य नसेल तर बाल्कनीत कपडे वाळवा, तसेच ते झाकून ठेवा किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे बाह्य ऊर्जेचा प्रभाव कमी असेल.